हो,
वन एटीला इतकी सुंदर स्लिंग बॅग मिळतीये, मस्त.
बॅग. अशी सुंदर अशी डोला सिल्कची साडी आहे.
खूप छान.
गोल्डन थ्रेडची पण एम्ब्रॉयडरी आहे. तसंच आपल्याकडे विशेष अशा नवरात्राच्या छत्र्या, आपल्याकडे सगळं अगदी कन्व्हिनियंट रेंजमध्ये आहे.
छत्र्या. हा हा. नमस्कार, सुनेत्रा व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कशिदा क्रिएशन या बुटीकला व्हिजिट करायला, जिथे प्राजक्ता ताई आणि अमृता ताईंची मी तुम्हाला ओळख करून देते. आणि अजून एक सांगेल की हा जो सुंदर दुपट्टा मी जो घातलेला आहे याला, अं, लकडी पट्टा सुद्धा आहे बघा. तर हा सुंदर दुपट्टा या बुटीक मधूनच मी घेतलेला आहे.
नमस्कार, मी प्राजक्ता भुसकुटे आणि माझ्यासोबत अमृता अयाचित. आमची एक अजून मैत्रीण आहे आदिती लिले. आम्ही तिघींनी मिळून वर्षभरापूर्वी कशिदा क्रिएशन्स हे आमचं बुटीक चालू केलं.
तर आज तुम्ही कोणती कोणती व्हरायटी आम्हाला दाखवणार आहात?
आज आम्ही तुमच्यासाठी नवरात्र स्पेशल सगळं सामान घेऊन आलो आहोत.
हा हा.
घागरे, चोली, तसेच दुपट्टे पण आहेत आपल्याकडे.
अच्छा.
सगळ्या व्हरायटीचं आपल्याकडे दुपट्टे आहेत.
हा हा.
यामध्ये जरी बॉर्डरचे,
अ, हा दुपट्टा जसं आपण बघितलं हा बंदेज मध्ये दिसतोय.
हा बंदेज मधला दुपट्टा आहे.
हा हा. तर, अ, ह्याचं काय म्हणजे सिल्क मध्ये हा बंदेज सिल्क.
हा सिल्क मधला, बंदेज सिल्क मधला दुपट्टा आहे.
अच्छा.
याची रेंज साधारण साडेतीनशे चारशे पर्यंत असणार आहे.
अच्छा.
यात कलर्स पण आपल्याकडे उपलब्ध आहेत.
अरे वा, मस्त.
तसंच मी आत्ता म्हटलं तसं जरी बॉर्डरचा पण बांधणीचा दुपट्टा उपलब्ध आहे आपल्याकडे.
वा, मस्त. आणि ह्याला हा जो प्र-, खालती जो लावलेला आहे हा जरीचा लाकडी पल्ला, लाकडी पट्टा.
त्याला लाकडी लाकडी पट्ट्याचा दुपट्टा म्हणतात.
हा.
या सगळ्याची रेंज साधारण पाचशे पर्यंत, साडेपाचशे पर्यंत अशी असणार आहे.
अच्छा, ओके.
आणि तसंच आपल्याकडे हा राजस्थानी दुपट्टा सुद्धा उपलब्ध आहे.
वा
कुठल्याही सूटवर, कुठल्याही घागरावर अतिशय सुंदर दिसणारा हा राजस्थानी दुपट्टा आहे.
वा, अप्रतिम.
याची किंमत चारशे ऐंशी रुपये अशी आहे. या इतका सुंदर दुपट्टा.
फक्त चारशे ऐंशी मध्ये इतका सुंदर दुपट्टा. वा, <laughs> मस्त.
या सगळ्यामध्ये रंग उपलब्ध आहेत.
हा हा.
या सगळ्यामध्ये आपल्याला कलर्स वेगवेगळे मिळतील.
अच्छा.
बटिकचे लाकडी पट्ट्याचे दुपट्टे सुद्धा आपल्याकडे आहेत.
वा. जनरली आपण बघतो लाकडी पट्ट्याचे जे दुपट्टे असतात ते प्रचंड महाग असतात, पण आपल्याकडे फक्त तुम्ही बोललात कितीपासून सुरुवात आहे?
साडेपाचशे पर्यंत हे दुपट्टे येणार.
अच्छा.
आणि तसेच आपल्याकडे मिरर वर्कचे दुपट्टे सुद्धा आहेत. वेगवेगळ्या किमतीचे असतील.
वा,
साधारण रेंज चारशे पासून सहाशेच्या यामधले आहेत.
मस्त, सुंदर.
छोटे मिरर, मोठे मिरर असे वेगवेगळे व्हेरिएशन्स दुपट्ट्यामध्ये सुद्धा आपल्याकडे दाखवता येतील.
हा हा. वा. तर नवरात्रीसाठी तर खूपच सुंदर हे प्रकार दुपट्ट्यांचे आपण मिक्स मॅच साठी वापरू शकतो.
अगदी अगदी.
खूप सुंदर.
नवरात्रासाठी स्पेशल आम्ही असे स्कर्ट्स सुद्धा आणलेले आहेत.
हा हा.
या स्कर्ट्स मधली व्हेरायटी काही लावलेली पण तुम्हाला बघता येईल.
हो, बरोबर.
हे स्कर्ट आहे आणि याला वरती लावलेला ब्लाऊज किंवा याची चोली, याला स्कर्ट किंवा घागरा असं आपण म्हणू शकतो.
हा हा.
तर इतका सुंदर हा घागरा आहे.
वा,
यावर कॉन्ट्रास्ट मधला ब्लाऊज तुम्ही कुठलंही वापरू शकता.
अप्रतिम.
समजा हे मिरर वर्कचं ब्लाऊज याच्यामधलं तुम्ही घेतलं तर हा असा मिरर वर्कचा ब्लाऊज याच्यासोबत येऊ शकतो.
हा हा. वा.
आणि तसाच आपण कुठलाही दुपट्टा याच्यासोबत पेअर करू शकतो.
दुपट्टा मॅच करू शकतो. वा, खूपच सुंदर, मस्त.
सो फुल नवरात्र लुक आपलं तयार होऊ शकतं.
बरोबर, तयार होऊ शकतं. खूपच छान, मस्त.
तर नवरात्र स्पेशल सामानामध्ये फक्त स्कर्ट्स किंवा चोली हे सोड नसून आपल्याकडे विशेष असे हे जॅकेट्स सुद्धा आहेत.
हा हा. वा.
तर लेडीजना आजकाल खूप आवडतं जॅकेटसाठी किंवा स्कर्ट आणि जॅकेट कॉम्बिनेशन करतात.
हो. बरोबर.
त्याच्यामध्ये बघा खूप मिरर वर्कचं काम केलेलं आहे.
हा हा हा.
तर हे सगळे वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध असतील.
आणि याची रेंज कितीपासून आहे आपल्याकडे?
सग आपल्याकडे सगळं अगदी कन्व्हिनियंट रेंजमध्ये आहे.
हा हा.
साधारण चारशे पासून साडेसहाशे या रेंजमध्ये जॅकेटं उपलब्ध होतील.
वा. वा, मस्त.
सो हे पण एक जॅकेट आहे.
खूप सुंदर, खूपच छान.
हा फ्री साईज आहे मात्र जॅकेटचा आणि तसाच हे सगळं अवेलेबल होऊन जाईल.
हा हा. आणि साईजही सगळे अवेलेबल आहेत? मस्त.
सो नवरात्र स्पेशल जॅकेट, घागरा, चोली, दुपट्टे हे सगळं आहे.
हा हा. सगळं मिळणार आहे.
त्यासोबत ऑक्सिडाइज ज्वेलरी सुद्धा आपल्याकडे आहे.
अरे वा.
सो पेअर करायला नवरात्राचा कम्प्लीट सेट आपण देऊ शकतो.
सेट. अच्छा अच्छा हा.
आणि तसंच आपल्याकडे विशेष अशा नवरात्राच्या छत्र्या ज्या प्रॉप्स म्हणून वापरतात त्या सुद्धा आपल्याकडे आहेत.
छत्र्या. <laughs> बरोबर बरोबर. मस्त, खूपच गोड. ही कितीची आहे नवरात्र स्पेशल छत्री?
अतिशय सुंदर. ही दोनशे पन्नास रुपयाला येईल.
वा, मस्त. याशिवाय अजून कोणती व्हरायटी आपल्याकडे?
याशिवाय आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत स्पेशल असे रेडीमेड सुद्धा आहेत आपल्याकडे.
हा हा.
तुम्ही बघू शकता सगळ्या सगळ्यामध्ये साईजेस उपलब्ध असणार आहेत.
अच्छा, वा. सो रेडीमेड कुर्ती पण आहेत.
रेडू रेडीमेड कुर्ती आणि कॉट सेट सारखं आहे.
मस्त.
सो याचा बॉटम सुद्धा उपलब्ध आहे.
अच्छा. वा.
तसाच आपल्याकडे वेगवेगळे डिझाईन सुद्धा या रेडीमेडमध्ये उपलब्ध आहे.
हा हा हा.
तर काही कुर्तेज कुर्ती आहेत, काही या सगळ्यांना आपल्याकडे साधारण साडेचारशे पासून नऊशे पर्यंत या रेंजमध्ये असतील.
आणि ह्याची रेंज कितीपासून सुरू आहे आपल्याकडे? अच्छा, ओके.
वेगवेगळ्या रेंजचे आहेत.
हा हा.
हे पण कॉट सेट्स आहेत.
मस्त. हा हा.
यामधला रंग एक काळा उपलब्ध आहे आणि हा दुसरा पोपटी कलरमध्ये आहे.
अच्छा. आणि साईजेस काय अवेलेबल आहे?
सायझेस एम पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस उपलब्ध आहे.
अच्छा, ओके. आणि हे dress मटेरियल आहे?
आणि हे dress मटेरियल आहेत.
हा हा.
dress मटेरियलमध्ये सांगायला आनंद होतोय की आमच्याकडे अगदी सव्वा पाचशे पासूनचे dress मटेरियल सगळे आहेत आणि थ्री पीसमध्ये आहेत.
हा. वा. आणि थ्री पीस मध्ये? वा, छान.
सव्वा पाचशे पासून थ्री पीसमध्ये जर उदाहरण द्यायचं झालं तर हे बघा, बांधणी प्रिंटमधलं कापड असणार आहे हे हिरवं.
हा हा. हा हा. हा.
नेक हायलाईट केलेलं आहे इथे, सुंदर गोटापट्टी काम केलेलं आहे.
हम्म हम्म.
प्लेन बॉटमचं कापड असणार आहे आणि इतका सुंदर याचा शिफॉनचा दुपट्टा असणार आहे.
हम्म हम्म. दुपट्टा. मस्त.
सो हे थ्री पीसमध्ये येतं आहे आणि याची किंमत फक्त सव्वा पाचशे रुपये अशी आहे.
हा हा. वा, सुंदर.
हां, तर सव्वा पाचशे ही आमची स्टार्टिंग रेंज आहे आणि मॅक्झिमम रेंज आपली चौदाशे रुपयेपर्यंत जाईल.
हा हा. अच्छा.
गिफ्ट करण्यासाठी किंवा सणासाठी वापरायला सुद्धा आपल्याकडे खूप सुंदर कलेक्शन dress मटेरियलमधलं उपलब्ध आहे.
हम्म हम्म. छान सुद्धा अवेलेबल आहेत.
यात रंग सुद्धा अवेलेबल आहेत, अतिशय सुंदर.
हा हा. मस्त. खूप छान.
आणि त्याशिवाय वेगवेगळे व्हरायटी आहे. आता तुम्ही बघाल हा लेहरिया पॅटर्न आजकाल फार इन आहे.
हा हा. हो.
सो पेस्टल शेड्समध्ये लेहरिया आहे.
हम्म हम्म.
नेक वर्क एम्फसाईज केलं आहे. हे पण आता थ्री पीसमध्ये आहे आणि साधारण याची किंमत बाराशे तेराशे या रेंजमध्ये येईल.
वा. आणि इथे पण सिक्वेन्स वर्क दिसतंय. हा हा.
सिक्वेन्स वर्क आहेच.
छानच.
हं, आणि यासोबत याच्यामधले रंगसुद्धा सगळे उपलब्ध आहेत.
हा हा हा.
हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. त्यानंतर लेहरिया पॅटर्न अजून पण रंग आपल्याकडे उपलब्ध आहेत.
इथे आपण बघू शकतो अजून लेहरिया पॅटर्न मधले कलर. मस्त. आणि हा हा प्रकारही एक वेगळा छान वाटला बाटिक मध्ये.
हा बटिकचा आहे.
हा.
तर बटिकमध्ये कसं आहे, दोन व्हरायटी आमच्याकडे आहे बटिकमधली.
हम्म हम्म. हम्म
साधारण या व्हरायटीमध्ये तुम्ही थोडं एम्ब्रॉयडरीचं वर्क बघू शकाल.
ओके.
गोल्डन थ्रेडची पण एम्ब्रॉयडरी आहे आणि सेल्फ थ्रेडची पण एम्ब्रॉयडरी आहे. तर ही जी बटिकची व्हरायटी आहे ही आमच्याकडे साडेसातशे रुपयाला आहे.
मस्त. हा हा.
यामध्ये सगळ्यामध्ये कलर कॉम्बिनेशन्स उपलब्ध आहेत आणि हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे, पण कलर फास्ट आहे याचा, म्हणजे कलरला काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला.
वा. हा हा. अच्छा. हा हा.
अशा प्रकारचं आहे सुद्धा बटिकचं डिझाईन येणार आहे.
आणि सलवार आणि ओढणीवरती सुद्धा आपल्याला बाटिक मिळते. हा. मस्त.
यामध्ये भरपूर रंगाचे ऑप्शन्स उपलब्ध आहेत आणि हे हे कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत,
हम्म हम्म. मस्त, खूप छान. हे सुद्धा इथे दिसत आहेत अजून भरपूर आहेत. हा हा. बरेच आहेत कलर सगळे, म्हणजे पाहिजे तो रंग आपल्याला इथून घेता येणार आहे नक्की.
घेता येईल.
आणि डिझाईनही सगळे वेगवेगळे आहे बघा. मस्त. इथे पण आहे व्हरायटी बरीच. खूप छान. हाही पर्पल कलर खूप सुंदर दिसतोय.
खूप सुंदर आहे.
खूपच छान, मस्त. वा वा. हाही बघा ग्रीन मस्त एकदम. खूप छान सगळी व्हरायटी आणि शिवाय रिझनेबल मध्ये. बाटिकची काय म्हणालात तुम्ही रेंज?
साडेसातशे आणि साडेसहाशे जे बिना एम्ब्रॉयडरीचे आहेत ते साडेसहाशेला आहेत आणि विथ एम्ब्रॉयडरीचे साडेसातशेला आहे.
वा वा. अच्छा. अगदी रिझनेबल आहे. मस्त. आणि हा प्रकार एक, हा सुद्धा नवरात्रीसाठी चालणार आहे, dress साठी किंवा दिवाळीसाठी सुद्धा आता.
हा हा कॉटन कॉटन सिल्क मधले आहेत हे.
हम्म हम्म हम्म.
यामध्ये अतिशय सुंदर असं कॉन्ट्रास्ट डिझाईन येतं.
अच्छा.
हा टॉपचं कापड आहे, यासोबतच हे दुपट्ट्याचं कापड आहे.
हा हा. वा
दुपट्टा परत रिच असणार आहे, लकडी पट्ट्याचा दुपट्टा असणार आहे, जो बाहेर अतिशय महाग असतो असा लकडी पट्ट्याचा दुपट्टा, बटिक डिझाईन, त्यासोबत कॉन्ट्रास्ट मधली सलवार आणि टॉप.
वा. बरोबर. हा हा. सलवार.
हे साधारण तेराशेच्या रेंजमधले आहेत आणि हे याच्यातही भरपूर रंग आपल्याकडे उपलब्ध आहेत.
वा, मस्त. अप्रतिम, खूप छान. उपलब्ध आहे. आणि दुपट्टा एकदम सॉफ्ट आहे, खूप छान. आणि यातही रंग बघू शकतो आपण, हा एक आहे, हा आहे. खूपच छान. आता दिवाळी, दसरा, नवरात्र सगळ्याच सीझनसाठी असं मिरर वर्कची खूप डिमांड असते. त्या दृष्टीने हे इतके छान आणि रिझनेबल मध्ये अगदी अफोर्डेबल किमतीत आपल्याला इथे मिळणार आहे. खूपच सुंदर.
आता डिस्प्लेला लावलेले काही कुर्ते तुम्हाला दाखवते.
हा हा.
तर हे dress मटेरियल आहे, लेहरिया पॅटर्न मध्ये आहे, जॉमेट्रिक डिझाईन आहे याला तुम्ही बघू शकता.
हा हा. वा. मस्त.
आणि याच्यामधली दुपट्टा आणि सलवार, सलवारवर पण अशा प्रकारे सुंदर बॅक काम साईड केलेलं बॉटमला मिळणार आहे.
वा वा. काम केलेलं आहे. हा हा. आणि दुपट्टाही अगदी सुंदर, खूपच छान आहे.
अगदी सुंदर आहे, हंड्रेड पर्सेंट
पुन्हा खालती बॉर्डर पण आहे दुपट्ट्याला सगळीकडे चारी बाजूने. खूप छान, मस्त.
हंड्रेड पर्सेंट कॉटनमध्ये येईल हे.
वा, खूप सुंदर.
सो हे लेहरिया पॅटर्नचं आमच्याकडे आहे.
हा हा.
हे आत्ता सांगितल्याप्रमाणे बटिकमधलं आपल्याकडचं आहे आणि कॉटन सिल्कमधलं हे, आणि त्याशिवाय लेहरिया पॅटर्न विथ नेक एम्फसाइज केलंय मोती वर्कनी, हा जो आहे आपला तो एक आहे.
हा हा. खूप छान. मस्त. हा हा. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
बेटिकमधला एम्ब्रॉयडरीतला एक आहे आणि हे आपलं रेग्युलर वेअर कॉटनसाठीचं एक ऑप्शन हे आणि ते एक ऑप्शनमध्ये आपल्याकडे आहे.
हम्म हम्म. अच्छा. मस्त, खूपच सुंदर.
सगळी रेंज ही आपली ही डिस्प्लेला लावली आहे ते सगळे साधारण साडेसातशे आठशे पासून चौदाशे पर्यंत मॅक्झिमम या रेंजचे ह्याच्यात सोबत आमच्याकडे एक्सक्लुझिव्ह असे शॉर्ट कुर्तेज पण उपलब्ध आहेत.
अच्छा. मस्त. वाव,
तुम्ही बघू शकता याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट कॉटन फॅब्रिकमध्ये आपण कुर्ते केलेले आहेत.
मस्त. हा हा हा.
हे सगळे जे आहेत हे सत्तावीस लेंथचे आहेत आणि सगळ्यांना स्लीव्ज आतमध्ये अटॅच केलेले आहेत.
अच्छा. वा, म्हणजे आपल्याला पाहिजे तर आपण लावू शकतो नंतर.
काहीला स्लीव्ज काहींना स्लीव्ज ऑलरेडी आम्ही स्टिच पण केलेले आहेत.
आहेत. हा हा हा.
हे आपल्या इथे डिझाईन करून आपण स्वतः स्टिचिंग करून घेतलेलं आहे आणि आपल्या बुटीकमध्ये स्टिचिंग ऑफर पण दिलेली आहे.
अच्छा. अच्छा, वा, मस्त.
सो अशा प्रकारची सगळी व्हरायटी.
आणि ह्यांची रेंज कितीपासून आहे शॉर्ट टॉपची?
शॉर्ट टॉपली रेंज साडेपाचशे रुपये आहे, पण दोन घेतले तर मात्र हजार रुपयाला दोन अशी आपल्याकडे स्कीम आहे.
अच्छा. दोन आहेत. वा, छानच छान. आणि प्रत्येक टॉप हा वेगळा आहे आणि खूपच सुंदर कलर कॉम्बिनेशन मस्त आहे.
कलर कॉम्बिनेशन युनिक आहे आणि प्रत्येक टॉप वेगळा आहे.
आणि साईजेस अवेलेबल आहेत सगळे यात सुद्धा?
सगळ्यामध्ये सायझेस उपलब्ध आहेत.
हा हा.
साधारण एम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळ्यामध्ये सायझेस उपलब्ध आहेत.
हम्म, मस्त.
आता आपण हे जॅकेट जसं दाखवलं होतं नवरात्र स्पेशल, तसंच हे अजून एक त्यातला एक रंग, this is magenta colour और राणी कलर आपण याला म्हणू, असा रंग आहे.
हम्म हम्म हम्म.
सुंदर एम्ब्रॉयडरी आणि मिरर वर्कचं काम आहे याच्यावर.
मस्त.
त्यासोबत आता आपल्याकडे काही साड्या पण उपलब्ध आहेत.
हा हा.
तर ही डोला सिल्कची साडी आहे आणि इतकी कन्व्हिनियंट रेंजमध्ये आहे.
हा हा.
बावीसशे रुपयाला डोला सिल्क कुठेच उपलब्ध नसेल अशी सुंदर अशी डोला सिल्कची साडी आहे.
हो, खूप छान. आणि ह्या खूप छान वाटतात घातल्यानंतर.
यालाही गोल्ड बॉर्डर किंवा लाकडी पट्ट्याच्या बॉर्डर दिलेली आहे.
हो, वा, मस्त.
अतिशय सुंदर अशी गोटा डोला सिल्कची ही साडी आहे. यात कलर्स उपलब्ध आहेत.
हा हा.
सॅम्पल म्हणून आता दोन रंग तुम्हाला दाखवतोय.
दाखव. हा हा.
हे कलर्स सुद्धा याच्यामध्ये उपलब्ध आहेत. एक बांधणी स्टाईलची सॅम्पल म्हणून दाखवली आणि दुसरी आपण लेहरिया स्टाईलची सॅम्पल म्हणून दाखवली.
हा हा. हा हा. सॅम्पल म्हणून दाखवले. विथ लगडी पट्टा डोला सिल्क. मस्त.
डोला सिल्क बावीसशेची रेंज.
हा हा.
आता मी जशी नेसली आहे तशीच ही साडी आहे.
हा हा.
याला साधारण आपण लोटस प्रिंट किंवा काऊ बॉर्डर अशी ही साडी आपण म्हणतो.
हा. वा, ह्या सुद्धा ट्रेंडिंग आहे आता सध्या.
या एक अतिशय ट्रेंडिंग साड्या आहेत आणि ह्या बाराशे रुपये किंवा तेराशे रुपये या रेंजमध्ये आहेत.
हा हा. हा हा. अच्छा.
यात रंग सुद्धा उपलब्ध आहेत.
मस्त.
सगळे पेस्टल शेड्स येणार.
सगळे पेस्टल कलर. हा हा.
हा ग्रे कलर, तो बिस्किट कलर आणि पिंक कलर.
हा हा. वा, खूप सुंदर.
व्हेरी ब्युटिफुल अशा सारीज आहेत.
हा हा.
मग कधी ऑफिस वेअरसाठी प्लेन साडी लागते, सो प्लेन साडीला मोठी बॉर्डर असं आम्ही वैशिष्ट्य घेऊन आलेलो आहोत.
हम्म हम्म. वा.
यात सुद्धा रंग उपलब्ध आहेत. या सगळ्याची रेंज साधारण हजार पर्यंत अशी साड्यांची रेंज आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
रफली साडेसातशे आठशे पासून हजार पर्यंत जाईल.
मस्त.
सो यात रंग परत आहेतच उपलब्ध, भरपूर कलर्स उपलब्ध आहेत.
हा, भरपूर कलर आहे त्यात सुद्धा. आणि खूप छान आहेत सगळे कलर.
सगळे रॉ सिल्कच्या साड्या आहेत मात्र, आणि या कॉटन बेस्ड साड्या आहेत बटिकच्या, तर या पण आम्ही तुम्हाला दाखवतो.
हा हा. मस्त. हा हा. हा हा. ती पण सिक्वेन्स वर्क केलेलं आहे.
याच्यावर सिक्वेन्स वर्क केलेलं आहे.
हा हा. मस्त, खूप सुंदर. हिची काय रेंज आहे?
साधारण साडेसहाशे पर्यंत ही साडी येणार आहे.
खूप सुंदर, खूप छान, मस्त.
सो सिक्वेन्स वर्क आणि बटिकचं वर्क आहे, एकदम सॉफ्ट.
हा हा. अच्छा, कपडा एकदम सॉफ्ट आहे. साडेसहाशे अगदी अफोर्डेबल किमतीत ही साडी आहे.
आणि त्यासोबतच तुम्ही बघाल यात रंग पण भरपूर उपलब्ध आहेत.
हा हा. वाव, मस्त.
आता सॅम्पल एवढे कलर्स आम्ही दाखवतोय, पण भरपूर कलेक्शन आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा हा हा. वा, मस्त.
बांधणीतल्या कलेक्शनमधली साडी दाखवतोय.
हम्म हम्म.
याच्यामध्ये मोठी बॉर्डर आणि बाकी पूर्ण रॉ सिल्कमधलं बांधणीचं वर्क.
हम्म. वा, खूप सुंदर. ही कितीपर्यंत आहे?
साधारण बाराशे चौदाशे पर्यंत येईल.
बारा. वा.
आता अमृतानी नेसली आहे त्या साडीमधली व्हेरायटी दाखवतोय.
हा हा. वा, खूप सुंदर ही साडी, छान दिसते तुम्हाला. मस्त.
सो यातला हा बटिकची साडी आहे, याला बॉर्डर हायलाईट केलेली आहे, सिक्वेन्सचं वर्क आहे यामध्ये.
हा हा. बरोबर, खूप सुंदर बॉर्डर. हा हा.
साधारण बाराशेच्या रेंजची ही पण साडी आहे.
मस्त, खूप सुंदर.
यामध्ये तीन रंग आहेत.
हा हा.
अमृतानी नेसला आहे तो रंग, हिरवा रंग आणि हा नेव्ही ब्लू कलर.
आणि हा एक रंग, सो तीन कलर आपण यात बघू शकतो. मस्त.
आता यानंतर आमच्याकडे काही फॅब्रिक आहेत, ज्यांना स्टिचिंग फॅसिलिटी हवी असेल त्याच्यासाठी फॅब्रिकसुद्धा ठेवले आहेत.
हम्म हम्म. हा हा. अच्छा.
मात्र हे हंड्रेड पर्सेंट कॉटन फॅब्रिक आहेत.
हा हा.
आपल्याला short kurta, long kurta, designing सगळं आपण इथे इन हाऊस करून देऊ शकतो.
वा. हा हा.
असे फॅब्रिकची फॅसिलिटीसुद्धा आपल्याकडे इथे उपलब्ध आहे.
मस्त. वा, हा सुद्धा कसला सुंदर दिसतोय. मस्त, खूप छान.
आणि यामध्ये अजून काही ऑप्शन्स सुद्धा उपलब्ध आहेत.
हा हा. खूप छान, मस्त. तर सगळंच इथे एकाच छताखाली आपल्याला मिळणार आहे. तुमच्याकडे आलं तर भरपूर खरेदी होणार आहे, माझीही होणार आहे आज.
<laughs>
<laughs> तर अमृता ताई, तुम्ही काय दाखवताय आज आम्हाला?
हां, आज मी बॅग्स दाखवणार आहे.
हा हा.
छोट्या क्ल अगदी पाऊचपासून ते मोठ्या बॅगपर्यंत दाखवणार आहे.
अच्छा.
हे अगदी छोटंसं गोड असं एक छोटंसं पाऊच आहे.
वा.
याच्यामध्ये तुम्ही कॉईन किंवा किल्ली काहीही ठेवू शकता किंवा तुमच्या मोठ्या पर्समध्ये हे छोटंसं बसू शकेल असं आहे.
हा हा. बरोबर आहे. हा हा.
आणि ह्याला एक छोटंसं हँड असल्यामुळे हँडी असल्यामुळे हे कुठेही करू शकतो आपण हँगिंग.
हँगिंग पण आपण ठेवू शकतो. हो हो, मस्त.
आणि ह्याचं वेलक्रो आहे आतमध्ये, त्यामुळं वेलक्रो असल्यामुळे तुमचे कॉईन किंवा किल्ली बाहेर बिलकुल पडणार नाही.
हा हा. हा हा. पडणार नाही, बरोबर.
खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे याच्यावर.
मस्त. मस्त.
आणि त्याच्यानंतर हे अशी छोटीशी स्लिंग बॅग आहे आपल्याकडे.
हा हा. मस्त.
खूप छान असं हे मोडालचं कापड आहे, सिल्कचं कापड आहे.
हा हा. हा हा.
आणि ही स्लिंग बॅग अशी आपण कॅरी करू शकतो.
वा, मस्त.
आणि बाहेर पुढे असं मिरर वर्क आहे.
हा हा. याची कॉस्ट काय?
हे वन एटी रुपीजला आहे.
खूप छान. वन एटीला इतकी सुंदर स्लिंग बॅग मिळतीये.
हो, वन बॅग ही ही वन एटीला आहे.
मस्त, खूप छान.
तसंच आपल्याकडे ह्या अशा वेगळ्या पॅचमधल्या स्लिंग स्लिंग बॅग आहेत.
हा हा. हा हा.
याला खाली टॅसल्स दिलेले आहेत.
वा, ही कशी आहे?
ही टू फिफ्टीची आहे.
Only two fifty. इथे सुद्धा छान मस्त असं लटकतंय.
टू फिफ्टीची आहे. हो. आणि हे कॉटन फॅब्रिक आहे, वॉशेबल आहे, तुम्ही वॉश करू शकता.
<laughs> गोड. हा हा. मस्त. मागच्या बाजूने प्लेन.
प्लेन आहे.
हा.
काथाचं फॅब्रिक आहे. याला असं समोर मस्त पॅच दिलेला आहे.
हम्म हम्म. हा हा.
आणि आतमध्ये पण ह्याच्या एक छोटासा पाऊच येईल, कंपार्टमेंट येईल, म्हणजे जेणेकरून तुमची किल्ली किंवा असं काही वेगळं सामान बसू शकेल.
हा हा. हा. बरोबर. हा हा. आणि लाइनिंगही चांगलं वापरलेलं आहे.
चांगलं दिलेलं आहे.
हा हा.
हो हो.
खूपच छान.
आणि ह्याच्यामध्ये लॅपटॉप व्यवस्थित बसू शकतो, म्हणजे आम्ही लॅपटॉप ठेवून बघितला.
हा हा. त्या दृष्टीने आपण बनवलेली आहे की लॅपटॉप पण बसणार आणि दोन तुमच्या पर्समध्ये ज्या लागतात त्या वस्तू सुद्धा इथे बसतील.
हा, बनवलेली बस त्या गोष्टी बसू शकतील.
बरोबर.
तुम्ही एकदम कॅरी करू शकता. एकदम छान ट्रेंडी दिसतात ह्या बॅग्स.
हा हा. मस्त.
त्याच्यामध्ये ही एक व्हरायटी आहे. या ही आहे ती शबनम बॅग आहे. ह्याचं थोडंसं जे हँडल आहे ते थोडंसं मोठं येईल, त्यामुळे ही अशी आजकाल कॉलेजमधल्या मुली वगैरे जसं असं वापरू शकतात या.
हा हा. मोठं आहे. हा हा. हो हो. बरोबर. खूप सुंदर.
मस्त.
आणि हे मल्टी कलर असल्यामुळं एकदम खूप छान उठून दिसतात या बॅग.
हा हा उठून दिसतंय. बरोबर. आणि कोणताही dress तुम्ही घातलेला असेल तर त्यावरती ती छान दिसणार.
त्याच्यावर हे जाऊ शकत, खूप छान जाऊ शकतात या बॅग.
मस्तच.
ही बॅग आहे ही पॅचवर्कची आहे. काथा स्टिचमध्येच हे पॅचवर्क येईल.
अच्छा, मस्त.
हे पूर्ण असं वेगवेगळ्या कलरचं पॅचवर्क येईल आणि मागच्या साईडनी प्लेन येईल.
हा हा. वा, सुंदर. प्लेन येणार. मस्त.
याच्यामध्ये पण एक आतमध्ये कप्पा असेल आणि ह्या सगळ्या बॅग्समध्ये लॅपटॉप तुमचा आरामात बसू शकेल आणि बऱ्यापैकी वजन कॅरी करू शकेल, तशी स्टर्डी बॅग आहे ही.
हा हा. बरोबर, मस्त. हा हा. आणि हे बेल्ट आहे ना, हे ब्रॉड असल्यामुळे असं खांद्यावरती त्याचं वजनही होणार नाही.
ब्रॉड असल्यामुळे हा होणार नाही अगदी.
हा, खूप छान.
याच्यामध्येच हे पण आहे प्रकार आहे.
हा पण एक प्रकार आहे, हाही अतिशय सुंदर दिसतो. खूप छान. मस्त.
हे पण खाली आणि वरती काथाचं फॅब्रिक आहे आणि मध्ये अशी छोटी छोटी फुलं लावली आहेत एम्ब्रॉयडरीची.
हा हा. वा, अतिशय सुंदर. हे पण प्रकार मस्त आहे.
हे जे आहे तो पॅचवर्क येईल, एकाच कलरचा असे हा पॅच आहे.
हा हा.
ह्याच्यामध्ये मल्टी कलर पण मिळेल, अशी पण वेगळी व्हरायटी आहे आमच्याकडे.
हा हा. अच्छा. वा. आणि प्रत्येक बॅगला तुम्ही छान असं डेकोरेटिव्ह केलेलं आहे.
हो हो हे केलं करून घेतलेलं आहे.
<laughs> मस्त.
आणि हे वेगळंच, अगदी वेगळं आणि हे डिझाईन आहे.
खूप छान. ही पण सुंदर. हा हा.
ह्याच्यामध्ये पण खूप कलर्स अवेलेबल आहेत, खूप वेगळ्या प्रिंट अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हा हा. वा, मस्त. या बॅगची काय कॉस्ट आहे आणि?
हे थ्री फिफ्टी थ्री एटीच्या रेंजमध्ये आहेत.
वा.
ही थ्री एटीची आहे आणि ही आहे ती थ्री फिफ्टीची आहे.
हा हा. अरे वा, खूपच म्हणजे अगदीच किमती खूपच रिझनेबल आहेत, कोणीही घेऊ शकतं.
हां, रिझनेबल आहेत आपल्याकडे, अगदी रिझनेबल आहेत.
हा हा.
गिफ्टिंगसाठी, स्वतःला वापरण्यासाठी एकदम बॅग आमच्या छान आहेत.
हा हा. बरोबर, मस्तच. आणि अ, कोणाला दिल्यावरती इतकी छान उपयोगी वस्तू दिल्यावरती समोरचाही खुश होणार नक्कीच.
वस्तू आहे, बरोबर आहे.
हा हा हा.
आणि हे आपल्याकडे क्लच पण आहेत छोटेसे, आपण आपल्या मेन पर्समध्ये ठेवू शकतो असे क्लच पण आहेत.
हा हा. मस्त.
याला आतमध्ये दोन कप्पे आहेत चेनचे, व्यवस्थित राहतील.
हो, म्हणजे सगळ्या वस्तू ऑर्गनाईज राहतील आहे, आपण आपल्या मोठ्या पर्समध्ये ठेवू शकतो.
हो, मिळू शक ठेवू शकतो. आणि साईडने इथे म्हणजे असं गॅप नाहीये, त्यामुळे तुमचे कॉईन किंवा छोटी वस्तू असेल तर ती पडणार नाही, व्यवस्थित राहील.
छान. हा हा हा. हो, ती पडणार नाही. बरोबर. हा हा.
याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
हा हा. हे किती पासून आहेत क्लचेस?
इंडिगो आहे, हे टू फिफ्टीचे आहेत.
Two fifty only. मस्त.
तुम्ही जर जास्त दोनपेक्षा जास्त किंवा थोडे बल्क ऑर्डर दिली आम्हाला तर मग रेट, हा रेटमध्ये फरक पडू शकतो.
हा हा. तर त्यातही कमी होतील. हा हा.
त्याच्यामध्ये ब्लॅक कलर आहे, असे अजरक आहे आणि इंडिगो प्रिंट आहे आपल्याकडे.
हा हा. अच्छा. वा, मस्त.
ज्वेलरीवर विशेष ऑफर चालू आहे, buy any three for hundred rupees.
हा हा. वा.
तर अतिशय सगळी ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे आपल्याकडे.
तर ही सगळी ऑक्सिडाइज ज्वेलरी आपल्याकडे अवेलेबल आहे. मस्त.
त्यात फक्त मोठे घेतले तर any three for two hundred आहे आणि हे लहान साईजचे घेतले तर एनी थ्री फॉर हंड्रेड आहे.
अच्छा. अच्छा, वा वा, मस्त. खूपच सुंदर.
सो आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी सुद्धा उपलब्ध आहे.
ज्वेलरी पण आहे. हा हा.
वेगवेगळ्या प्रकारचे लॉंग आणि शॉर्ट नेकलेस सुद्धा याच्यामध्ये उपलब्ध आहेत.
हा हा. मस्त.
काही चोकर पॅटर्न पण आपल्याकडे उपलब्ध आहेत.
वा, आणि हे बीड्स मध्ये आहे, मध्ये कॉम्बिनेशन केलेलं आहे, अतिशय सुंदर.
आणि आपल्याकडचे सगळी अतिशय कन्व्हिनियंट रेंज आहे.
मस्त. हा हा. मस्त.
साधारण वन फिफ्टीपासून थ्री हंड्रेडपर्यंत आपले सगळे नेकलेस किंवा साधारण आपल्याकडची ज्वेलरी सगळी तीनशे साडेतीनशे मॅक्झिमम कव्हर होऊन जाणार आहे.
अच्छा. वा, खूपच छान.
त्यासोबत आपल्याकडे कडे
हा मिरर मध्ये दिसतोय आणि डबल आहे कॉम्बो, म्हणजे डबल मध्ये आहे हा.
कॉम्बो
सो खूपच छान ही पण व्हरायटी. हाही मिरर मध्ये आणि अं, हे त्याला मोर पीसाचा लुक आहे. वा, अप्रतिम. बघा हा चोकर सेट. हा कितीचा आहे चोकर सेट?
साडेतीनशे रुपयाला बसेल हा.
हाही आहे ह्याच्यामध्ये पिकॉक मध्ये, पिकॉक फिदर्स मध्ये. वा, सुंदर.
वा, हाही चोकर सेट आपण बघू शकतो. खूपच छान सगळी व्हरायटी आहे. म्हणजे ड्रेसेस सोबत आपल्याला इथे ज्वेलरी पण मिळणार आहे. कडे पण आहेत का?
हो,
अच्छा, मस्त.
इकडे पण आहे.
आपल्याकडे कडे पण आहेत.
हा हा.
मी घातलाय तसा पण कडा उपलब्ध आहे.
अच्छा.
त्यासोबत हे असे कडे पण आहेत आपल्याकडे आणि बँगल फॉर्मॅटमध्ये पण ज्वेलरी उपलब्ध आहे.
वाव वा. ओ वा, मस्त, खूप छान.
यासोबत नवरात्र स्पेशल आपल्याकडे असे तोरणं पण आहेत.
अच्छा.
दिवाळीला, नवरात्रीला आपण घराबाहेर तोरण लावतो, याला हँगिंग तोरण असं म्हणतात.
हा हा.
सो दोन्ही बाजूला हे हँग करायला आणि मध्ये असं कमळाच्या फुलाचं डिझाईन असलेलं हे तोरण आहे.
अच्छा. हा. डिझाईन. हा हा. आणि हे सुद्धा हँगिंग.
त्याशिवाय हो, हे असले तोरण पण जे हँगिंगला आपण वापरतो तसे तोरणं पण आपल्याकडे आत्ता आहेत.
हा हा. वा, मस्त, खूप सुंदर.
अतिशय सुंदर असे
तोरणच्या काय किमती आहेत?
तोरणं पण एकशे वीस रुपयापासून सुरुवात होते, साडेपाचशे रुपयापर्यंतची व्हेरायटी आहे.
अच्छा. वा, आणि हे हँगिंग?
हँगिंगमध्ये पण साधारण सव्वा तीनशे दोनशे अशी व्हेरायटी आहे.
मस्त.
तिथे आपण हँग केलेलं ते पण एक व्हेरायटी आहे हँगिंग तोरणामधली.
वा, सुंदर सुंदर. हा इथे आपण बघू शकतो.
त्यानंतर हा इथे हँग केलेलं सुद्धा हँगिंग तोरणामधली व्हेरायटी आहे.
मस्त, खूपच छान.
कशिदा क्रिएशन्स हे सिंहगड रोडवर स्वरनगरी सोसायटीच्या अगदी जवळ आहे. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी, जसं नवरात्र स्पेशल सामान, dress material, purses, short kurtis, long kurtis असे वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी उपलब्ध आहे. तसंच सारीज अवेलेबल आहेत, क्लचेस, पर्सेस, बॅग्स असं अवेलेबल आहे.
तर इतकी सुंदर व्हरायटी आज तुम्ही इथे आम्हाला दाखवली आणि खूप छान असं सगळं नवरात्र स्पेशल, दिवाळी स्पेशल अशा सगळ्या गोष्टी आम्हाला इथे खरेदी करायला नक्कीच मिळणार आहे. तर अजून तुम्ही काय सांगाल आमच्यासाठी, काय तुम्ही ऑफर घेऊन आलेला आहात?
ॲक्च्युली आम्हीच आज खूप खुश आहोत. सुनेत्राताई आमच्याकडे आल्या, त्यांनी त्यांच्या व्ह्युअर्ससाठी वेळ काढला, आमचं सगळं शूटिंग इथलं घेतलं. सो खूप खूप आभार सुनेत्राताईंचे. आणि त्यांच्या व्ह्युअर्ससाठी, सबस्क्रायबर्ससाठी स्पेशल ऑफर घेऊन येतोय, पंधरा टक्के फ्लॅट डिस्काउंट. साधारण बावीस तारखेपासून म्हणजे घटस्थापनेपासून आपल्याकडे ही ऑफर चालू होईल आणि थेट पंधरा ऑक्टोबरपर्यंत, दिवाळी सीझनपर्यंत ऑफर असणार आहे. कुठलीही खरेदी केल्यास तुम्हाला फ्लॅट फिफ्टीन पर्सेंट डिस्काउंट आहे.
वा.
त्याशिवाय आपण इथे बुटीकमध्ये जर यायचं असेल तर आम्ही कॅप्शनमध्ये फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून अपॉइंटमेंट घेऊन कधीही आलात तरी आम्ही इथे असणार आहोत. आणि आम्हाला आवर्जून इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर फॉलो करा.
याशिवाय अजून मी तुम्हाला एक विचारेल की आमचे सबस्क्रायबर्स पुण्याच्या बाहेर सुद्धा आहेत आणि त्यांना जर खरेदी करायची असेल तर त्यासाठी काही ऑनलाईनची सोय आहे का?
हो, ऑनलाईन आम्ही कुरिअर करू शकू तुम्हाला. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, मग आपण Address वगैरे घेतला की आम्ही कुरिअर आमचे बाहेर पण जातात, पुण्याच्या बाहेरही जातात आमचे कुरिअर, त्यामुळं आम्ही कुरिअर करतो बाहेरच्या कस्टमरसाठी.
हा हा. बरोबर. वा. अच्छा. मस्त. तर नक्कीच यांना तुम्ही व्हॉट्सअपवरती काय हवं ते मागवू शकतात तुमच्याकडून. आपल्या ब्लॉगमध्ये बघा. याशिवायही तुम्हाला काही हवं असेल तर व्हॉट्सअप कॉल करू शकतात, व्हिडिओ कॉल करू शकतात, जेणेकरून तुम्हाला इथल्या वस्तू व्यवस्थित दिसतील आणि त्या तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकतात. तुम्हाला दोन ते चार दिवसामध्ये कुरिअर घरपोच मिळणार आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज दाखवलेल्या सगळ्या वस्तूंमध्ये कोणती छान वस्तू तुम्हाला वाटली ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या चॅनलला भरपूर प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हां.